पालक भाजीचे धपाटे बनवलेले आहेत आज. थापून घेते छान असं. कोथिंबीर टाकलेली आहे यामध्ये, कांदा, ओवा, जिरी, लसूण, परत ही हिरवी मिरची, धना पावडर टाकलेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर पण टाकलेली आहे, पालक आणि तीन चार प्रकारचे पीठ घेतलेले आहे, ज्वारीचं, बाजरीचं, गव्हाचं आणि बेसन पीठ थोडंसं. कांदा टाकलेला आहे भरपूर सारा, दोन कांदे टाकलेले आहेत कट करून. पातळ असं थापून घेतलेलं आहे मस्त. तर अशी डिझाईन केलेली आहे धपाटा, म्हणजे छान भाजतं, खुसखुशीत लागतंय खायला. तर ही भाजीत आहे पहिलं धपाटं. पौष्टिक असे छान पालकाचे धपाटे या खायला. कलर तर काय सुरेख दिसत आहे, हिरवागार मस्त असा धपाट्याचा. त्यासोबत आहे दही खायला, मिरची खाण्यासाठी मस्त असं. तर या धपाटे खायला. हे साईडने खरपूस छान असं भाजून घ्यायचं कमी गॅस करून. ते व्हिडिओ आवडला तर लाईक करा.